नमस्कार मित्र हो, लक्ष्मीच्या पावलांनी या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अद्वैत हा त्याच्या सासरवाडीत गेला असतो. तर इकडे रोहिणी, सरोज, आबा आणि नैना हे सगळे अद्वैतची वाट बघत असतात. तर तेवढ्यात रोहिणी बोलते की अद्वैत हा सासरवाडीत गेला, त्यामुळे तो तिकडे मज्जा करत असेल, आपण त्याची वाट का बघतोय, आपण आता जेवून घेऊ. तर तेवढ्यात आबा बोलतात की अद्वैत येईलच, तुम्ही काळजी नका करू. तर तेवढ्यात सरोज बोलते की हा अद्वैत काही ऐकत नाही, तो नुसता कलाच्या मागे फिरत असतो, तो आता सासरवाडीत जायची काय गरज होती, सासूबाईचं दुखलं नाही की लगेच गेला भेटायला, असं ती बोलते. तर रोहिणी बोलते तर अद्वैत हा कलाच्या मागे नुसता फिरत असतो, इकडे आईची काळजी नाही आणि तिकडे सासूची काळजी तो करतोय. तर तेवढ्यात अद्वैत हा दरवाजातून मध्ये येतो. तर रोहिणी बोलते की कशी झाली सासरवाडी, सासरवाडीत गेला आणि आम्हाला सगळ्यांना विसरला, आम्ही तुझी केव्हापासनं वाट बघतोय, असं ती बोलते. तर अद्वैत काही न बोलता रूममध्ये निघून जातो. तर इकडे नैना आबाला बोलते की आबा तुम्ही जेवण करून घ्या. तर तेवढ्यात आबा बोलतात की अंजू तू मला जेवायला वाढशील, मी नैनाच्या हातचं खाणार नाही. तर हे ऐकून नैनाला राग येतं. तर इकडे कला, संगीता आणि काजल हे सगळे जेवायला बसतात. तर कला ही जेवायसाठी सगळ्या टेबलवरती मेनू आणते. तर संगीता बोलते की बाळा मला भूक नाहीये. तर तेवढ्यात कला बोलते की माणसाने उपाशी पोटी झोपू नये. तर संगीता बोलते की मला भूकच नाही. तर काजल बोलते की आई तू ताईचा ऐक, ताई कधी कोणाला उपाशी झोपू देत नाही, अगदी स्वतःच्या हातानं जेवण भरवते. तर तेवढ्यात संगीता बोलते की कला ही खूप मयाळू आहे. तर तेवढ्यात कला ही संगीतासाठी जेवणाचं ताट आणते आणि त्या ताटामध्ये स्वतःच्या हातानं संगीताला भरवते आणि गोष्ट सांगते की त्या पाटील काकू मला भेटल्या होता, त्या तुमच्याबद्दल आठवण काढत होत्या. तर तेवढ्यात जेवण झाल्यानंतर संगीता बोलते की बाळा तू मला फक्त जेवण भरवण्यासाठी पाटील काकीची आठवण काढून दिली, पाटील काकू हे किती दिवस झाले गावाकडे गेले आहेत, मला तुझं सगळं कळतं, मी जेव्हा म्हणून तुम्हाला पाटील काकींच्या गोष्टीमध्ये उलझवलं. तर काजल खूप हसते. काजल बोलते की ताई सगळ्यांना स्वतःच्या हातानं जेवण भरवते. तर संगीता बोलते की तू पण जेवून घे, नाहीतर मला पाटील काकूंची गोष्ट सांगितली, तुला आता कोणत्या तरी काकूंची गोष्ट सांगेल आणि स्वतःच्या हातानं भरवेल. तर तेवढ्यात काजल ही हसते आणि स्वतःच्या हातानं जेवायला लागते. तर इकडे अद्वैत हा रूममध्ये झोपलेला असतो आणि तो विचार करतो की मला आता किती सुख आहे, हा बेड माझं, हा कपाट माझं, ही खुर्ची माझी, हे सगळं माझं आहे आणि निवांत सुखात तो झोपलेला असतो. आणि तो विचार करतो की कला घरात नसली की मी सुख आनंदी राहतो असं त्याला वाटतं. तर तेवढ्यात अद्वैतला कलाची आठवण येते आणि तो कलाला कॉल करण्यासाठी जातो. पण त्या अगोदर ती म्हणते की आता आपण आगाऊला का कॉल करतोय, आपण तिला कॉल केला की ती लगेच माझं डोकं खाईल, आपण शांत झोपू, मी स्वतः शांत झोपतो. पण त्याला काही कलाची आठवण स्वस्थ राहू देत नाही आणि तो कलाला कॉल करतो. तर इकडे कला सुद्धा बेडवरती बसलेली असते आणि तेवढ्यात तिला अद्वैतचा कॉल येतो आणि ते बोलायला लागतात. तर अद्वैत बोलतो की काय अगं कशी आहेस, मी इकडं हे बघ आता सु तुला रूममध्ये मी काय दाखवतो. तर तेवढ्यात कला बोलते की आता रूममध्ये कोण आला आहे इतक्या रात्री, मी तर इकडे आहे, आणि तो तिला रूम दाखवतो. तर तेवढ्यात अद्वैत विचारतो की काही तुला दिसलं का रूममध्ये. तर तेवढ्यात कला बोलते की इतक्या रात्री आपल्या रूममध्ये कोण आला आहे. तर अद्वैत बोलतो की तुला कणी दिसलं नाही का, तू इथे नसताना या रूममध्ये भयान शांतता होती आणि हा बेड माझा आहे, सगळं माझं होतं, या प्रत्येक गोष्टीवरती आता माझा हक्क आहे.
तर तेवढ्यात कला बोलते की फक्त चार दिवसाची गोष्ट आहे, चार दिवसानंतर मी पुन्हा येईलच आणि नवऱ्याची जी गोष्ट असते ती सगळी बायकोची असते असं ती बोलायला लागते. तर तेवढ्यात अद्वैत बोलतो की सगळ्यात तू मधी मधी बायको बायको काय आणत, तुला हे बायको सोडून दुसरं काय आठवत नाही का? तर कला बोलते की बायको आहे तर आहेच ना, मग तू एवढा का चिडतो, तू मला असं काऊन बोलतो, नवऱ्याची प्रत्येक गोष्ट ही बायकोचीच असते, नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवरती बायकोचा हक्क असतोच असं ती कला बोलते. त्यानंतर अद्वैत हा कॉल ठेवून देतो आणि अद्वैत बोलतो, तर तेवढ्यात अद्वैत बोलतो की मधी मधी नेहमी बायकोच का आणते, हिला काही दुसरं बोलण्यासाठी गोष्ट नाही आहे का? आणि तो फोन ठेवून देतो आणि झोपायला लागतो आणि तो कलाची आठवण काढत असतो. तर इकडे कलासुद्धा झोपलेली असते आणि ती विचार करते की हा नेहमी माझ्याशी असाच वागतो आणि ती आठवण काढत मोबाईल बाजूला ठेवून झोपून जाते. तर सकाळ होते आणि कला झोपेतून उठते आणि ती अद्वैतची आठवण काढते आणि विचार करते की अद्वैत उठला असेल की नाही, अद्वैत उठला असेल की नाही, त्याला ऑफिसला जायचं असतं आणि त्याला कॉफी कोण देईल. तर इकडे सुद्धा अद्वैत हा झोपेतून उठतो आणि तो कलाची आठवण काढतो, मला इतका उशीर कसं काय झाला, कला जर असती तर मला लवकर उठवलं असतं आणि आत्ता मला गरम गरम कॉफीसुद्धा दिली असती. पण त्याच्या लगेच लक्षात येतं की कला आता माहेरी गेलेली असते आणि अद्वैत विचार करतो की आता मला कलाची सवय तरी नाही झाली. पण तो म्हणतो पण जाऊ द्या, कलाची सवय तर नाही पण कलाच्या कॉफीची तरी सवय आहे ना, असं तो बोलतो. आणि पुन्हा लगेच तो कलाला कॉल करतो. तर तेवढ्यात कला अद्वैतचा कॉल आला म्हणून कॉल उचलते आणि बोलायला लागते. तर म्हणते की माझा ब्रश तिथे राहिला आहे. तर अद्वैत बोलतो की आता काय तुझा ब्रश मी आणून देऊ, तू नेहमीच प्रत्येक माणसाला कामाला का लावते, तुला जाताना नेता आला नाही का, असं अद्वैत बोलतो. तर कला बोलते की माझ्याकडनं विसरलं, काल तू माझी बॅग आणून दिली त्यावेळेस तू का नाही आणलं, अशी ती बोलते. तर अद्वैत बोलतो की आता तुझ्या प्रत्येक गोष्टीवरती मी लक्ष ठेवू का, तुला तुझ्या स्वतःच्या गोष्टी नेता येत नाही का? तर अद्वैत बोलतो की तू थांब, तुला मी ब्रश आणून देतो. तर इकडे कला ही खुश होते. कलाला वाटतं की अद्वैत आता ब्रश घेऊन येईल. ती अद्वैतसाठी नाश्ता बनवते. तर इकडे अद्वैत एक शक्कल लढवतो. तर अद्वैत हा ब्रश ऑनलाईन ऑर्डर करतो आणि कलाच्या घरचा पत्ता टाकतो आणि तिथे ब्रश हा ऑनलाईन पाठवून देतो. तर इकडे कला ही अद्वैतची आठवण काढत असते आणि कलाला वाटतं की अद्वैत हा माझ्यासाठी ब्रश घेऊन येईल. तर इकडे नैना ही किचनमध्ये असते आणि तेवढ्यात अंजू खाली आलेली असते. नैनाला वाटतं की अंजू येईल आणि घरातली सगळी मंडळी खाली आली की माझा प्लॅन हा सगळ्यांना माहिती होईल. नैना ही घरातल्या मंडळीसाठी नाश्त्यासाठी ऑनलाईन फूड ऑर्डर करते हे कोणालाही कळत नाही. नैना ही पार्सलवाल्याची वाट बघत असते आणि तेवढ्यात अंजू येते. अंजू विचारते की ताई तू खाली काय करते? तर नैना काही न बोलता तो पार्सलवाला येतो, तिच्याकडनं पार्सल घेते आणि अंजूला बोलते की ही गोष्ट घरातल्या कोणत्यालाही कळलेली नाही पाहिजे. नैनाला स्वयंपाक बनवता येत नाही, त्यामुळे ती सगळ्या नाश्त्याचे मेनूज हे ऑनलाईन मागवते. त्यामुळे घरातील सगळी मंडळी खाली येतात आणि नैना बोलते की रोहिणी ताई आणि आई मी तुमच्यासाठी नाश्ता बनवलेला आहे, हे माझ्या स्वतःच्या हातानं बनवलेला आहे. तर रोहिणी मनातल्या मनात बोलते की या बाईला साधी कॉफीसुद्धा बनवता येत नाही आणि तिनं इडली कशी बनवली. तिच्या डोक्यात हा विचार घुमत असतो आणि ती विचार करते की ही बाई इथनं गेली की मी अंजूला घड घडलेला प्रकार आहे तो सगळं विचारेल. तर सरोजला सुद्धा नैनाच्या या गोष्टीवरती शंका येते आणि ती थोडंसं जेवून निघून जाते. तर तेवढ्यात आब्बासुद्धा निघून जातात आणि नैना अद्वैतला विचारते की अद्वैत तुला नाश्ता आवडला का आणि इडली तुला देऊ का? तर अद्वैतही काही न बोलता पाणी पिऊन निघून जातो. तर तेवढ्यात रोहिणी ही अंजूला बोलावते. तर तेवढ्यात नैना बोलते की अंजू तिकडे जर गेली की अंजू ही सगळ्या गोष्टी रोहिणीला सांगून देईल. त्यामुळे ती रोहिणीला बोलते की तुम्ही मॅडम तिकडे जा, आता अंजूची तुम्हाला काय गरज आहे, तुमचा नाश्ता झाला आहे ना. तर तेवढ्यात रोहिणी बोलते की आता मला अंजूशी प्रायव्हेट काम आहे, त्यामुळे मला तिला सोबत न्यायचं आहे. हे बोलून ती अंजूला सोबत घेऊन जाते. तर नैनाला टेन्शन येतं. तर इकडे बाहेर अद्वैत हा संगीताशी बोलत असतो आणि संगीताला सांगतो की आई तुम्हाला काही काळजी वाटत असेल तुम्ही मला डायरेक्ट फोन, तुमची तब्येत बरी नाही आहे तोपर्यंत मी तुम्हाला सगळ्या गोष्टी पुरवील. तर तेवढ्यात संगीता बोलते की अद्वैत तू काळजी करू नको, मला काहीही जरी लागलं तर मी तुझ्याकडनं हक्कानं मागेल. तर तेवढ्यात कलाही अद्वैतला कॉल करत, अद्वैत हा संगीताशी बोलत असल्यामुळे कलाचा कॉल काही तो उचलत नाही, त्यामुळे कलाला राग येतो. तर कला ही आईच्या रूममध्ये जाते, तिला फोनवरती बोलत असताना बघते. तर तेवढ्यात आई तिला सांगते की मी अद्वैतशी बोलते. तर कला मनातल्या मनात विचार करते की हा अद्वैत माझ्याशी बोलत नाही आणि माझ्या आईशी बोलतो. तर तेवढ्यात सरोज येते आणि अद्वैतच्या हातातून मोबाईल हिसकावून घेते आणि कॉल कट करून टाकते. कला इकडे बोलायला लागते आणि कला बोलते की आई बघ तुझ्याशी बोलला आणि माझ्याशी बोलला नाही आणि कॉल कट करून टाकला. तर तेवढ्यात पुन्हा कला ही अद्वैतला कॉल करते, पण अद्वैत काही कलाचा कॉल उचलत नाही आणि येथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.